नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi रा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. आत्ताची ब्रेकिंग न्यूज, उमरखेड येथे गावठी कट्टा व दोन कारतूससह एका आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे शाखेची जबरदस्त कारवाई. उमरखेड येथे अवैधरित्या जिवंत कारतूससह गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीस पहाटे 4 वाजताच्या दरम्यान उमरखेड महागाव रोडवरील संजेरी धाबासमोर स्थानिक गुन्हे शाखेने पकडले. राज्यात तसेच जिल्ह्यात गोळीबाराच्या घटनेने राज्य हादरले असताना उमरखेडमध्ये अवैध अग्निशस्त्र आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखा यांनी पेट्रोलिंग व आरोपी शोध मोहीम सुरू ठेवली असता उमरखेड येथे रात्री 3 वाजताच्या दरम्यान पेट्रोलिंग करत असताना उमरखेड येथील इसम ताईब खान जहांगीर खान वय 21 वर्ष, राहणार सवेरा कॉलनी उमरखेड याच्याजवळ गावठी कट्टा पिस्तूल असून तो महागाव रोडवरील संजेरी धाब्याजवळ येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या गोपनीय माहितीवरून स्थानिक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे आपल्या ताफ्यासह सरकारी व खासगी वाहनाने घटनास्थळी दाखल झाले असता सदर वर्णनाचा युवक आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याचे नाव ताईब खान जहांगीर खान असून त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीचे देशी कट्टा व दोन जिवंत कारतूस मिळून आल्याने व त्याच्याकडे कोणताही परवाना नसून त्याने हे हत्यार अमजद खान सरदार खान राहणार पुसद याच्याकडून 30,000 रुपयामध्ये विकत घेतले असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर युवकास ताब्यात घेऊन त्याच्याकडून देशी कट्टा व जिवंत कारतूस अंदाजे 31,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यास अटक करण्यात आली. पोलिसांनी ताईब खान जहांगीर खान पठाण राहणार उमरखेड व अमजद खान सरदार खान राहणार वसंतनगर पुसद या दोघांविरोधात PSI Amol Rathod यांच्या फिर्यादीवरून आर्म ॲक्ट 3, 25, 35 भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड, पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, PSI Amol Rathod, Revan Jagrut, Tejab Rankhamb, Subhash Jadhav, Kunal Mundokar, Ramesh Rathod, Mohammed Taj, Sunil Pandagale या स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी पार पाडली. पुढील तपास उमरखेडचे उपविभागीय अधिकारी हनुमंत गायकवाड व ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Anil Salve करीत आहेत. RNN news मराठीसाठी प्रतिनिधी शैलेश ताजवे यांची विशेष रिपोर्ट.